New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील एकशे सहासष्ट मंडळांना ध्वनी प्रदूषण भंगाच्या नोटिसा बजावणार, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांची माहिती. एकशे बेचाळीस गणेश मंडळ, चोवीस नवरात्र मंडळांचा समावेश. इचलकरंजीतील गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवात न्यायालयाच्या आदेशाचा भंग करून ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी एकशे बेचाळीस गणेशोत्सव मंडळ आणि चोवीस नवरात्रोत्सव मंडळ असे एकूण प्रस्ताव संबंधित पोलीस ठाण्यांकडून दाखल झाले आहेत. या संबंधित मंडळांना नोटिसा बजावणार असून त्यांच्या खुलाशानंतर न्यायालयात खटले दाखल करणार असल्याचे उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितले. गणेशोत्सवात पोलीस प्रशासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांच्या ध्वनिनिक्षेपक यंत्रणेचा अहवाल तयार केला होता. त्यापैकी शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील अडुसष्ट, गावभाग हद्दीतील बेचाळीस तर शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील बत्तीस अशा एकूण एकशे बेचाळीस सार्वजनिक मंडळांनी ध्वनी प्रदूषण कायद्याचा भंग केल्याचे निष्पन्न झाले होते. नवरात्रोत्सवातही गावभाग पोलीस ठाणे हद्दीतील बारा तर शिवाजीनगर आणि शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील प्रत्येकी सहा अशा एकूण चोवीस मंडळांनी ध्वनी प्रदूषण कायद्याचा भंग केल्याचे स्पष्ट झाले आहे. हे सर्व प्रस्ताव संबंधित पोलीस ठाण्याकडून उपाधीक्षक कार्यालयाकडे दाखल झाले आहेत. या संबंधित मंडळांना साठ दिवसांच्या नोटिसा बजावणार असून त्यावरील खुलाशानंतर न्यायालयात खटले दाखल करणार आहे, असेही उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितले.